ओम गणपती नमः. तर मित्रांनो, आज मी भांडूप कांजूर ना अशोकनगर, भांडूप अशोकनगरला मी आलो आहे आणि असं जाता जाता मला समोर गणपती शाळा दिसली आणि इकडे हे आता असे गणपती बनवलेले आहेत बघा. हे
हॅलो.
चांगले चांगले गणपती आहेत.
येणं शक्य असेल तर या. हो.
सर्व व्हरायटी आहेत त्याच्यात, चित्रबित्र सर्व भेटतात. आणि हे गणपती बनवणारे, तुमचं नाव कसं दादा?
मंदार, मंदार देवकर.
मंदार देवकर. तर हे आता तुम्ही किती वर्ष झाली तुमचे, म्हणजे असं गणपती तुम्ही?
आमचं हा पाचवं वर्ष.
पाचवं वर्ष. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे गणपती आणता तुम्ही जे?
हो हो, माती शाडू माती आहे ही.
शाडू माती. बोला.
त्याच्यानंतर ही खालची पण शाडू माती आहे.
हां, हे सर्व शाडू मातीचेच आहेत.
हे दोन रॅक शाडू मातीचे 1.5 फुटाचे.
बरोबर.
हे 1 फुटाचे आहेत शाडू माती.
हां.
त्यानंतर हे आपलं वरती POP आहे.
हम्म,
हे 2 फुटाचे गणपती आहेत.
हम्म.
हे प्रत्येक माणसाची जशी इच्छा असते शाडू माती आणि POP त्याप्रमाणे ठेवावं लागतं.
हां. अच्छा, म्हणजे हे तुमचं पारंपरिकच आहे, म्हणजे पहिल्यापासून जुन्यापासून करता की आता नवीनच?
नाही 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 नाही, नवीनच.
अच्छा. तर कोणाला जर हवं असेल तर मग कसं तुमच्यावर संपर्क साधायचा? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
संपर्क माझा, आमचा कॉन्टॅक्ट नंबर बाहेर जे आहे बोर्ड त्याच्यावरती आहे.
तुमचा नंबर सांगून ठेवा, म्हणजे कसं कोणाला जर हवं असेल तर.
माझा नंबर 7045 636684.
हं. तर मित्रांनो, जर तुम्हाला गणपती जर हवे असेल, हे बघा, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कधीही या, तुम्हाला भेटेल गणपती.